नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे 29 जून. आज भरपूर प्रमाणात पाऊस झाला आणि आपण पेरणीसाठी चांगला पाऊस झाल्याशिवाय आपण सुरुवात करत नाही आणि आज चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे आणि वळाणी बघू आपण कधी होते तर. आणि चांगल्या प्रकारे वळाणी झाल्यानंतर आपण 2 बाय 1वर आणि अशी सरी पाडून घेतो आणि त्यानंतर आपण सोयाबीन टोकन करत असतो. आणि हे आपण आज पोटॅश आणि सिंगल सुपर फॉस्फेट आणि यासोबतच बोरॉनसुद्धा आपण देत आहे. सिंगल सुपर फॉस्फेट झिंक बोरॉनयुक्त आहे आणि यासोबतच आपण थिमेटसुद्धा टाकत असतो. हे बघू शकता सुपर फॉस्फेट आणि हे 3-4 याचं मिश्रण आपण हे थिमेट ह्या आपण जमिनीमध्ये फेकत असतो. परंतु आपण आज हे तिफणीने पेरणार आहे आणि आपण आज आहे 2 जुलै. 2 जुलै रोजी आपण चांगल्या प्रकारे वळाणी झालेली आहे आणि आता आपण पेरणीला सुद्धा सुरुवात करायची आहे. परंतु या खताचं चांगलं मिश्रण तयार करतो आणि ते फराटाद्वारे तिपणीद्वारे मग पुढे 2 बाय 1 व 2 बायच्या सव्यावर करून पेरणी करतो आणि त्यानंतर आपण सोयाबीन टोकन करत असतो.
काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते.
पीक थय थय नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
2 बायचा सव्वा 2 फुटाचा केलेला फराटाचा सवा बघू शकता बंधूंनो.
ती पण चालते, ती पण चालते.